City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरावरून गोंदियाकडे जाणाऱ्या रेशनच्या तांदुळाने भरलेल्या ट्रकला खामगाव येथील उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या पथकाने सापळा रचून ताब्यात घेतले. तब्बल दोनशे पंचेचाळीस क्विंटल तांदळासह एकूण पंधरा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या पथकाने रात्री दहा वाजताच्या सुमारास मुंबई नागपूर या राष्ट्रीय महामार्गावरील टेंभुर्णा फाटा येथे उड्डाणपुलाच्या समोर नांदुरा येथून नागपूरकडे जात असलेला ट्रक क्रमांक एम एच एकोणीस बी डी एक्कावन्न अठ्ठावीस थांबवून तपासणी केली असता ट्रकमध्ये एकूण पाचशे कट्टे, अंदाजे वजन दोनशे पंचेचाळीस क्विंटल, किमान माल चार लाख चोवीस हजार सातशे पन्नास रुपये तांदूळ आढळून आला. पोलिसांनी टूक चालक गोविंदा गोपाळराव मार्केट वय एकोणपन्नास राहणार नांदुरा व क्लीनर योगेश जानसराव डाबेराव वय पंचवीस राहणार पारस जिल्हा अकोला यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. तर सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये वितरित होणारा रेशनचा तांदूळ असल्याच्या संशयावरून तांदूळ व ट्रक किमान पंधरा लाख रुपये जाम करण्यात आला असून खामगाव ग्रामीण पोस्टला जमा करण्यात आला आहे. याबाबत पुढील कारवाईसाठी पोलिसांनी तहसील कार्यालयाकडे पुढील माहितीसाठी पत्रव्यवहार केलेला असून उशिरापर्यंत खामगावच्या तहसील कार्यालयातून जबाब देण्यात आलेला नसल्याने शंका कुशंका व्यक्त होत आहे. City news.
आज पाहिलेच पाहिजे असे प्रदर्शन आणि विक्री आपल्या शहरात. डोळ्यातून पाणी न येता कांदा चिरता येणारा पुश चॉपर, ओला नारळ पटकन खवण्यासाठी नारळ खवणी, आपले किचन स्वच्छ करण्यासाठी मॅजिक स्पंज आणि मॅजिक टॉवेल, मक्याच्या कणसाचे दाणे क्षणात सोलणारा कॉर्न पीलर, कांदा टोमॅटो तसेच सर्व फळभाज्यांचे तुकडे करणारा आणि फिंगर चिप्स बनवणारा भाजी कटर, क्षणात लसूण सोलण्यासाठी लसूण सोलणी, मिरची भेंडी तसेच सर्व शेंग भाज्या कापण्यासाठी व्हेज कटर, उंचावरील धूळ जाळ्या आणि सिलिंग फॅन साफ करण्यासाठी फोल्डिंग जाला ब्रश, वाढलेले वजन आणि ढेरी घरीच कमी करण्यासाठी ट्विस्टर, संपूर्ण बॉडीला मसाज करण्यासाठी थ्री डी आणि फोर डी मसाजर, चाकू सुरी विळीला घरीच धार लावण्यासाठी नाईफ शार्पनर, आलं लसूण मिरची तसेच ड्रायफ्रूट बारीक करण्यासाठी मल्टी क्रशर, पापड वांगी तसेच सर्व पदार्थ घरच्या गॅसवर चुलीप्रमाणे भाजता येणारा मिनी गॅस तंदूर, पाठ मान कंबरदुखीवरती उपयुक्त मॅग्नेटिक स्पाइन रोलर, डब्यातील तेल न सांडता काढता येणारा ऑइल पंप, गॅस वाया जाऊ न देता पटकन गॅस पेटवणारा डॉल्फिन लायटर, संपूर्ण शरीराला शेक घेण्यासाठी हॉट बॅग, वृद्ध आणि पेशंटसाठी सहज वापरता येणारा फोल्डिंग कमोड, मोबाईल आणि टीव्हीचे वेड कमी करून अभ्यासाची गोडी वाढवणारी विज्ञान खेळणी, तसेच घर संसारात लागणाऱ्या असंख्य वस्तू एकाच ठिकाणी. इथं आल्यावर समजते की आपल्या घरात काय कमी आहे. या प्रदर्शनास एक वेळ अवश्य भेट द्या.
रेणुका मंगल कार्यालय, गर्दे सभागृहाजवळ, बुलढाणा. प्रदर्शन बावीस डिसेंबरपर्यंतच.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.